आप इतने निडर थे तो गुवाहाटी तक जाने की क्या जरूरत थी?
मैं खुलेआम गया, चुपकार छुप लपा छुपी नहीं की. मैं खुलेआम गया, चुपकार छुप लपा छुपी नहीं की.
मला फोन आले साहेबांचे, बोले कुठे आहे आपले दोन्ही निवड पुढे चाललेत. नाकाबंदी केली तिकडे, आयजीला सांगितलं नाकाबंदी करा. अरे पण मी पण काहीतरी कितीतरी वर्ष काम केलंय ना, मला पण माहित आहे नाकाबंदीतून कसं निघायचं असतं ते.
एकनाथ शिंदे not reachable झाले. हेच ते सुरत मधलं ग्रँड भगवती हॉटेल आहे जिथे सध्या मंत्री एकनाथ शिंदे आहेत.
रात्री बारा वाजता शिवसेनेचे एकनाथ शिंदे सुरतहून गुवाहाटीला.
शिंदे गोव्यामध्ये दाखल झाले.
एक ही काम, झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो.